भाजपा आमदार श्रीकांत भारतीय यांनी ईव्हीएम विरोधकांवर टीका केलेली आहे. विरोधक ईव्हीएम वरून रडीचा डाव खेळत आहेत म्हणून श्रीकांत यांनी विरोधकांवर टीका केली आहे. त्याचबरोबर शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी तरी वयाच्या या स्थितीमध्ये शंका घ्यायला नको असंही त्यांनी म्हटलंय. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महाबळेश्वर तालुक्यातील त्यांच्या मूळ गावी दरेगावामध्ये आहेत. दरेगावमध्ये एकनाथ शिंदे यांचा आज मुक्काम असणार आहे. उद्या दिवसभर तीन वाजेपर्यंत ते कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेणार आहेत. साताऱ्यातील दरेगावाला एकनाथ शिंदे विश्राम करायला गेलेले आहेत. दरेगावातून परत आल्यानंतर ते मोठा आणि चांगला निर्णय घेतील असं मोठं विधान शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी केलंय. दोन दिवसांच्या सुट्टीवरून एकनाथ शिंदे जेव्हा येतात तेव्हा मोठा आणि चांगला निर्णय घेतात असंही त्यांनी म्हटलंय. एकनाथ शिंदे यांच्या दरेगाव दौऱ्यादरम्यान आदित्य ठाकरे यांनी मिश्किल टीका केलेली आहे. त्याचबरोबर महायुतीच्या सरकार संदर्भात सुद्धा त्यांनी प्रश्न विचारला असता आदित्य ठाकरे यांनी आधी त्यांचं सरकार बसू देत असं उत्तर दिलंय. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी मनातली खदखद बोलून दाखवलेली आहे. प्रतापराव जाधव आणि संजय कुटे यांनी आपल्याला साथ दिली नाही असं गायकवाड म्हणाले. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी वर्षा निवासस्थानी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. एकनाथ शिंदे यांची जितेंद्र आव्हाड यांनी भेट घेतली असून ही भेट व्यक्तिगत असल्याचं आव्हाडांनी सांगितलेलं आहे. तसंच मी विरोधी आमदार असून ईव्हीएमवरील माझा आक्षेप अद्याप असल्याचंही त्यांनी म्हटलंय. पालघर जिल्ह्यातील चार विधानसभेच्या जागांवर फेर मतमोजणीची मागणी करण्यात आलेली आहे. वसई, नालासोपारा, बोईसर, विक्रमगड या मतदारसंघांमध्ये फेर मतमोजणीसाठी पैसेही भरण्यात आलेले आहेत. तर विक्रमगडचे सुनील भुसारा यांनीही फेर मतमोजणीची मागणी केली आहे. पालघरमधील शिवसेनेचे आमदार राजेंद्र गावित यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावं अशी मागणी कार्यकर्ते करतायत. यापूर्वी राज्यमंत्री आणि आमदारकी खासदारकी भूषवली असल्यामुळे त्यांना चांगला अनुभव आहे. त्यामुळे मंत्रिपदासाठी कार्यकर्त्यांकडून मागणी केली जाते. गृह विभाग शिवसेनेला मिळावा अशी आमची इच्छा असल्याचं शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांनी म्हटलंय. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असताना त्यांच्याकडे गृह विभाग होता, त्यानुसार आता शिवसेनेकडे उपमुख्यमंत्रीपद आल्यानंतर आम्हाला गृह विभाग मिळावा अशी इच्छा त्यांनी बोलून दाखवली आहे.
त्यावेळेला जसं फडणवीस डी सी एम होते त्यावेळेला त्यांच्याकडे होतं, तसं असं आम्हाला आत्ता वाटतंय की ते आमच्याकडे यावं. त्या
नव्या सरकारमध्ये एकनाथ शिंदेंना कोणतं पद दिलं जाणार या संदर्भात तर्कवितर्क लढवले जात आहेत.
पुन्हा त्यांचे आभार मानतो. याचं कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा जो काही विजय मिळालेला आहे.
अशा परिस्थितीमध्ये शिवसेना आमदार संजय शिरसाट यांनी महत्त्वाचं विधान केलंय. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री पद घेणार नाहीत असा आपला अंदाज असल्याचं संजय शिरसाट म्हणाले.
और लगता है कि डिप्टी सी एम पद.
गुन्हा आले.
देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तर आम्ही त्यांचं स्वागत करू अशी भावना शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी व्यक्त केली आहे. आज मुख्यमंत्री पदासंदर्भात निर्णय घेण्याची शक्यता आहे असंही शिरसाट म्हणाले. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत असल्यास संपूर्ण महाराष्ट्राला आनंद होईल अशी प्रतिक्रिया भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांनी दिलेली आहे. तर मुख्यमंत्री पदावरून महायुतीमध्ये वादविवाद नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. संविधानानं ठरवलेल्या प्रक्रियेनुसार लवकरच राज्याला मुख्यमंत्री मिळणार असल्याचं राहुल शेवाळे यांनी म्हटलेलं आहे. तर लवकरच शपथविधी घेतला जाईल असंही त्यांनी सांगितलंय. कुठलाही विलंब लावला जात नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
संपूर्ण प्रस्तावाचे अधिकार दिले होते आणि त्या अधिकारानुसार.
पाच डिसेंबरला महायुतीच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडेल अशी माहिती सूत्रांकडून मिळते. आझाद मैदानावर नव्या सरकारचा शपथविधी होणार असून लवकरच या संदर्भात अधिकृत घोषणा केली जाणार आहे. राष्ट्रवादीकडे आठ ते दहा महत्त्वाची खाती राष्ट्रवादी असा दावा राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी केलेला आहे. तसंच पाच तारखेला आझाद मैदानावर राज्य सरकारचा शपथविधी पार पडणार असून यामध्ये अजित पवार हे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील असं भाकीतही मिटकरींनी केलंय.
बाल बाल विकास खातं असेल, सहकार खातं असेल, कृषी खातं असेल, अशी एक महत्त्वाची खाती आठ ते दहा खाती राष्ट्रवादीकडे असावी असा सुद्धा आमचा प्रयत्न.
सोमवारी भाजपच्या विधिमंडळ गटनेत्याची निवड होण्याची शक्यता आहे. भाजपचे पक्षनिरीक्षक दिल्लीतून मुंबईमध्ये येणार आहेत. तर सोमवारपासून सरकार स्थापनेच्या हालचाली सुरू होणार आहेत.
प्रभाव झालेला आहे. कदाचित ती.
मंत्रालयातील दालनांमध्ये आवराआवरीला सुरुवात झालेली आहे. अनेक मंत्र्यांनी त्यांच्या दालनामधील सामान हलवलेलं आहे. नवं सरकार स्थापन होण्यापूर्वी मावळत्या मंत्र्यांनी त्यांचं दालन रिकामे केलंय.
नरसिंग कोण आहे रे?
राज्यातील काँग्रेस पक्षाच्या पराभवावर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. निवडणुकीचं वातावरण अनुकूल असणं ही विजयाची खात्री नाही, तर वातावरणाचे निकालामध्ये रूपांतर करावं लागेल असं काम करायला हवं होतं असं विधान त्यांनी केलंय. नाना पटोले हे आर एस एसचे एजंट असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. काँग्रेसचे पराभूत उमेदवार बंटी शेळके यांनी हा गंभीर आरोप केलेला आहे. पटोले यांनी काँग्रेसची तिकीटं विकल्याचा आरोपही त्यांनी केलाय. तर पटोले यांच्या विरोधात काँग्रेस वरिष्ठांकडे तक्रार करणार असल्याचं शेळकेंनी म्हटलंय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावर शिवसेनेचे माजी खासदार राहुल शेवाळे यांनी टोला लगावलेला आहे. नाना पटोले यांनी चिंतन शिबिर ठेवून निवडणुकीतील पराभवाची कारणं शोधली पाहिजेत असं त्यांनी म्हटलंय.
भाजपा आमदार श्रीकांत भारतीय यांनी मनोज जरांगे पाटलांवर टीका केली आहे.
तुम्ही काय आमच्या लफड्यात पडू नका, नादी पडू
जरांगेंचं नाव घेऊन ज्यांनी राजकारण केलं त्यांना भाजपच्या कार्यकर्त्यांनी धडा शिकवलाय असं म्हणून त्यांनी जरांगेंवर टीका केली आहे.
लफड्यात पडू.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार योगेश कदम यांचं दापोली शहरामध्ये भावी नामदार असे बॅनर्स झळकलेले आहेत. सत्ता स्थापनेच्या हालचाली जोरात सुरू असताना आमदारांच्या समर्थकांनी आपले आमदार मंत्री व्हावेत अशी इच्छा या बॅनरच्या माध्यमातून व्यक्त केली आहे. पिंपरी विधानसभेचे राष्ट्रवादीचे आमदार अण्णा बनसोडे यांनी मंत्रिपदासाठी इच्छा बोलून दाखवलेली आहे. भाजपचे नेते चंद्रकांत पाटलांनी अण्णा बनसोडे यांची भेट घेतल्यानंतर बनसोडे यांनी आपली भूमिका मांडली आहे. त्याचबरोबर अण्णा बनसोडे यांनी मंत्रिपदासाठी लॉबिंग सुरू केले. चंद्रपुरातील चिमूर विधानसभा मतदारसंघात आमदार बंटी भांगडिया तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत. बंटी भांगडिया हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात. पालकमंत्रीपदी खुर्ची मिळवण्यासह राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागावी यासाठी बंटी भांगडिया यांच्या समर्थकांनी इच्छा व्यक्त केली आहे. नाशिकमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या आमदारांच्या अभिनंदनाचे बॅनर्स लावलेत आणि यामुळे नाशिकच्या राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झालेली आहे. आमदार देवयानी फरांदे यांच्या अभिनंदनाचे बॅनर्स आणि भावी मंत्री अशा आशयाचे बॅनर्स झळकलेत. शिवसेना आमदार भावना गवळी यांना मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद देऊन जिल्ह्याचं पालकमंत्रीपद द्यावं अशी मागणी शिवसेना जिल्हाप्रमुख विजय खाजोंडे यांनी दिलेली आहे. शिवसेनेचं एक शिष्टमंडळ मुंबईला जाऊन एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन गवळी यांना मंत्रिपद देण्याची मागणी करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. नाशिकच्या येवल्यामध्ये भाजपकडून जल्लोष साजरा करण्यात आला. देवे देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची मुख्यमंत्री म्हणून जोरदार चर्चा सुरू असल्यामुळे कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. मुंबईतील मध्य आणि पश्चिम मार्गावरील लोकल फेऱ्यामध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे लोकल प्रवाशांना गर्दीपासून काहीसा दिलासा मिळणार आहे. तर भविष्यामध्ये प्रवाशांची संख्या वाढणार असून त्यासाठी केंद्र सरकारनं तीनशे नव्या लोकल सुरू करण्याचं काम हाती घेतलंय. मुंबईतील कचरा निर्मिती आणि विल्हेवाटीसाठी मुंबई महापालिका अनेक उपाययोजना राबवणार आहे. यासाठी लवकरच एक अनुभवी संस्था त्याची नेमणूक केली जाईल आणि त्यामुळे लवकरच मुंबई कचरा मुक्तीच्या दिशेनं वाटचाल करणार आहे. पालघरच्या डहाणू तालुक्यातील सारणी, निकावली, आंबिवली, उर्से बस सेवा तब्बल चोवीस वर्षांनंतर पुन्हा सुरू झाली आहे. रस्त्याच्या दुरवस्थेमुळे या भागातील बस सेवा बंद होत्या. त्यामुळे ग्रामस्थांना प्रवाशांसाठी प्रवासासाठी खाजगी वाहनांचा आसरा घ्यावा लागत होता. लाल परीसह वाहक आणि चालक यांचं गावकऱ्यांनी स्वागत केलं.
राज्यामध्ये झिका रुग्णांची एकूण रुग्णसंख्या एकशे चाळीस वर पोहोचली आहे. त्यामध्ये सर्वाधिक एकशे नऊ झिका रुग्ण हे एकट्या पुण्यामध्ये आहेत. या रुग्णांमध्ये गर्भवतींचं प्रमाण अधिक आहे. राज्यामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये थंडीसाठी पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळे सर्वच शहरांमध्ये कमी तापमानाची नोंद होते. निरभ्र आकाश असल्यामुळे तापमानात घट होते. त्यामध्ये ईशान्येकडून येणारी कोरडी हवा आणि आर्द्रता घटल्यामुळे तापमानात घट झाली आहे. यंदाच्या हिवाळ्यामध्ये शुक्रवार हा ठाणे जिल्ह्यातल्या सर्वात थंड दिवस ठरलेला आहे. बदलापूरमध्ये सर्वात कमी तापमानाची नोंद झाली आहे. सकाळच्या सुमारास बदलापूरमध्ये अकरा पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. संपूर्ण नाशिक शहराचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. तर रविवारी कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. मनपाचे विविध जलशुद्धीकरण केंद्रावर दुरुस्तीची कामं हाती घेतली जाणार आहेत आणि त्यासाठी आज पाणीपुरवठा बंद असेल. अंबोली हिंदू स्मशानभूमीमधील दहन कक्ष दुरुस्तीच्या कामासाठी एक डिसेंबरपासून तात्पुरता बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे तात्पुरता ओशिवरा हिंदू स्मशानभूमीमध्ये दाहिनीचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. नाशिकमधील कॉम्बॅट एव्हिएशनच्या तुकडीचा दीक्षांत सोहळा पार पडला. यावेळी गांधीनगरच्या लष्करी तळावर युद्धभूमीचा थरार अनुभवायला मिळाला. यावेळी युद्धाचे प्रात्यक्षिकं, वैमानिकांची प्रात्यक्षिकं आणि त्याचबरोबर हेलिकॉप्टरचा थरार उपस्थितांना पाहायला मिळाला.
Water at very high pressure.
During the armed.